दहा आयुष्य बदलणाऱ्या सवयी आजपासूनच सुरू करा. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे दहा अशा सवयी ज्या सोप्या आहेत पण आयुष्य बदलून टाकू शकतात, मानसिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या आणि आध्यात्मिकदृष्ट्या. पहिली सवय एक, सकाळी लवकर उठणे. का गरजेचं आहे सकाळी लवकर उठणे? सकाळी उठल्यावर मन शांत असतं, आपल्याला स्वतःसाठी वेळ मिळतो. उदाहरणार्थ सकाळी साडेपाच किंवा सहा वाजता उठून ध्यान, प्रार्थना किंवा चालायला जाता येतं. दररोज पंधरा मिनटं अलार्म पुढे करा आणि हळूहळू सवय लावा. सवय दोन, दररोज ध्यान करणे. दररोज ध्यान केल्याने आपला मनातील तणाव कमी होतो, मन शांत राहतं आणि निर्णय योग्य घेण्याची शक्ती वाढते. फक्त पाच दहा मिनटं ओमचा जप किंवा श्वासावरती लक्ष केंद्रित करा. आपल्या इष्टदेवतेचा नामजप जसे की ओम नमः शिवाय मनाला शांती आणि शक्ती देते. तिसरी सवय, आभार व्यक्त करणे, ग्रॅटिट्यूड रायटिंग. आभार मानल्याने आपल्या जीवनातील सकारात्मक गोष्टींवरती लक्ष जातं. दररोज रात्री लिहा, मी माझ्या कुटुंबासाठी आभारी आहे, मला आज सकस अन्न मिळालं ह्याच्यासाठी मी आभारी आहे, माझं आरोग्य उत्तम आहे यासाठी मी आजारी आहे, आभारी आहे. पलंगाजवळ एक डायरी ठेवा आणि झोपण्याआधी लिहा. सवय चौथी, दररोज दहा पाने वाचन. वाचनाने विचारशक्ती वाढते, ज्ञान मिळतं आणि प्रेरणा मिळते. आपण पुस्तकाची उदाहरणं बघू शकतात. ऑटॅम ऑटॉमिक हॅबिट्स, इकिगाई, सिद्धांची करुणा, भगवद्गीता. भगवद्गीतेचा रोज एक श्लोक वाचा. पाचवी सवय, दररोज शरीराला हलवा. शारीरिक हालचाल केल्याने मेंदू ताजातवाना होतो, आरोग्य सुधारते. रोज तीस मिनिटांची चाल, सूर्यनमस्कार किंवा घरात थोडासा dance. Yoga is equal to शिस्त प्लस समजूतदारपणा प्लस फिटनेस. त्यामुळे रोज शारीरिक हालचाल आवश्यक आहे. सहावी सवय, दिवसातून एक तास स्क्रीनपासून दूर. फोन आणि स्क्रीनमुळे लक्ष विचलित होतं आणि मन थकून जातं. भोजनाच्या वेळी किंवा रात्री झोपायच्या आधी फोन बाजूला ठेवा. एक दिवस नो स्क्रीन डे, संडे, सकाळी फोन न वापरणं.
सातवी सवय, दुसऱ्या दिवशीचे नियोजन रात्रीच करा. याचा फायदा हा होतो की पुढचा दिवस अधिक फोकस आणि उत्पादक ठरतो. रात्री झोपायच्या आधी लिहा तुमची काय वैयक्तिक कामं आहेत, personal work, professional work, spiritual work. Spiritual वर्कमध्ये तुमचं जप, ध्यान, वाचन या गोष्टींचं नियोजन एक दिवस आधीच करा. आठवी सवय, खर्च करण्यासाठी आधी बचत करा. बचत केल्याने आर्थिक शांती आणि सुरक्षितता मिळते. प्रत्येक कमाईतून दहा पर्सेंट बाजूला काढा. गुल्लक, बँक किंवा U P I apps, jar app ह्याच्यामध्ये तुम्ही सेविंग करू शकता. ह्याचा मंत्र असा आहे की सर्वात आधी स्वतःला पैसे द्या. सवय नववी, सकारात्मक लोकांमध्ये वेळ घालवा. हे का आवश्यक आहे? आपल्याला जे लोक सतत प्रेरणा देतात त्यांच्यासोबत राहणं महत्त्वाचं आहे. नकारात्मक लोकांपासून अंतर ठेवा. सन्मार्गी मित्र, सकारात्मक मित्र, आध्यात्मिक गट, सत्संग यांच्यामध्ये सहभागी व्हा. प्रेरणादायक व्हिडिओज बघा. सवय दहावी, स्वतःशी प्रेमाने संवाद करा. आपण स्वतःशी कसं बोलतो यावरच आपला आत्मविश्वास अवलंबून असतो. दररोज आरशात बघून म्हणा, I am enough. मी रोज सुधारत आहे. मी परफेक्ट आहे. माझ्यात ईश्वर आहे. I am very happy. I am blessed. माझं आरोग्य खूप चांगलं आहे. असा संवाद स्वतःशी केल्याने आपला आत्मविश्वास दिवसेंदिवस वाढत जाईल. मंत्रजप हाही एक सकारात्मक संवादाचाच भाग आहे. तर मित्रांनो, या दहा सवयी एकदम साध्या आहेत, पण यांचा प्रभाव आयुष्यावरती खोल आहे. आजपासून एक तरी सवय सुरू करा आणि पहा तुमचं मन, शरीर आणि नशीब कसं बदलतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही कोणती सवय आजपासून सुरू करणार आहात. Thank you.